ब्रेकनंतर आपलं स्वागत. आपण चर्चा करत होतो प्लाझ्मा थेरपीच्या उपयुक्ततेबद्दल. नुकतंच I C M आरनं ही थेरपी रद्दबादल करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता आपण पुन्हा जाऊयात डॉक्टर योगानंद पाटील यांच्याकडे. डॉक्टर पाटील, तुम्हाला मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. गेल्या वर्षभरात आपण ज्या पद्धतीनं प्लाझ्माची मागणी वाढताना बघितलेली होती, मध्यंतरी ज्यावेळेला लाट कमी झाली त्यावेळेला प्लाझ्माचा मागणी कमी झालेली होती, मात्र पुन्हा ती वाढली आणि अशा स्थितीमध्ये आत्तापर्यंत किमान म्हणजे तुम्ही ज्या ब्लड बँकांशी असोसिएटेड आहात त्या ब्लड बँकांचा जर फक्त विचार केला तर किमान हजारच्या वरती प्लाझ्मा तर आपसुकच दिले गेले असतील. रुग्णांचा रिकव्हरी रेट सुद्धा चांगला होता. मग इतकं सगळं चांगलं होत असताना नेमकी माशी शिंकली कुठे आणि फक्त काळा बाजार होतोय म्हणून जर प्लाझ्मावरती बंधनं येणार असतील तर तो फार धोक्याचा निर्णय असेल का?
नक्कीच. आता जसं तुम्ही म्हणालात की मी ज्या ब्लड बँकांशी असोसिएटेड आहे, दोन कमीत कमी एक हजारच्या वरती प्लाझ्मा नक्कीच आम्ही दिले आणि आम्ही हा स्टडी पण केला की किती रुग्ण त्याच्यामधून रिकव्हर झाले. जर प्लाझ्मा योग्य वेळेवर जर दिला, म्हणजे माइल्ड फेजमध्ये किंवा अर्ली स्टेजमध्ये जर का प्लाझ्मा दिला along with remdesivir or along with other medicines जर प्लाझ्मा दिला तर रिकव्हरी रेट आम्हाला जो मिळाला तो साठ ते पासष्ट टक्क्यापर्यंत रिकव्हरी रेट मिळालेला आहे. हा, आणि जर का त्याचा टायमिंग चुकला किंवा लेट जर प्लाझ्मा दिला तर तो रिकव्हरी होत नाही. परंतु आता गव्हर्नमेंटने जे आयसीएमआरने सांगितलंय की त्याला ड्रॉप जो केलाय, तर माशी शिंकली कुठे हे तुम्ही जे प्रश्न विचारला त्याच्यामध्ये ऍक्च्युली गव्हर्नमेंटने ब्लड बँक हे डायरेक्टली एफडीएच्या अंडर असतात, एसबीटीसीच्या अंडर असतात. त्यामुळे जर का ब्लड बँकेना व्यवस्थित निर्देश देऊन व्यवस्थित अँटीबायोटिक टायट्रेशन करून जर हे केलं असतं आणि जे प्लाझ्मा थेरपी देणारे डॉक्टर्स आहेत त्यांना व्यवस्थित गाईडलाईन दिले असते की कोणत्या वेळेला प्लाझ्मा दिला पाहिजे, असं जर दिलं असतं तर हे व्यवस्थित झालं असतं. परंतु
नाही, पण आता तुम्ही तुम्ही जसं म्हणताय तसं तुमच्यासमोर आव्हान उभी राहिलेली आहेत, कारण की आपल्याला माहिती आहे सरकारनं जी आर काढलेला होता, सरकारनं रेमडेसिवीरचा वापर करू नका असं म्हटलंय, टास्क फोर्सनी सुद्धा म्हटलंय, टॉसिलिझुमॅब तर आपल्याकडे बॅन केलं गेलेलं आहे, तरीही डॉक्टर सर्रासपणे लिहून देत आहेत. मग आता अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्याकडे डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन घेऊन लोक प्लाझ्मा मागण्यासाठी आले तर त्यांना प्लाझ्मा द्यायचा की नाही द्यायचा हा प्रश्न तुमच्यासमोर उभा राहणार आहे. त्याला नेमकं तुम्ही कशा पद्धतीने हँडल करणार आहात?
कारण आम्ही मी जसं अगोदर सांगितलं की आम्ही डायरेक्टली एफडीएच्या अंडर, म्हणजे आमच्या आमच्याकडे आम्ही एक प्लाझ्मा जरी बनवला तरी तो एफडीए ला आम्हाला इन्फॉर्म करायला लागतो. आणि त्यामुळे आम्ही जर का एफडीए जर आम्हाला निर्देश दिले, गाईडलाईन दिले की तुम्ही प्लाझ्मा बनवू नका, तर आम्ही बनवणार नाही, रुग्णांचे हाल होतील. आणि आता आता जे म्हटलं जातं की हे काळा बाजार होतोय, तर मी तर याला मान्य करत नाही. कारण प्लाझ्माचा जो दर आहे तो गव्हर्नमेंटने निश्चित केलेला आहे. आणि
अगदी मुद्दा आला लक्षात. मला आता डॉक्टर उदय कुलकर्णींना विचारायचंय. उदय कुलकर्णी, जी plasma therapy जवळपास शंभर वर्ष जुनी आहे, ही थेरपी शोधणाऱ्या व्यक्तीला पहिलं नोबेल पारितोषिक दिलं गेलं, त्यानंतर ग्लोबल मिसेल्स, इबोला यासारख्या आजारांवरती ही plasma therapy फायद्याची ठरते. अनेक कोरोना पेशंट बरे झालेले आहेत आणि आता अचानक प्लाझ्मा योग्य नाही असं म्हणणं म्हणजे पुन्हा एकदा जे पेशंट बरे होत आहेत त्यांच्यामध्ये अडथळे येणार का, ट्रीटमेंटमध्ये अडथळे येणार का? एक डॉक्टर म्हणून काय वाटतं आणि टास्क फोर्स सदस्य म्हणून काय वाटतं?
दोन भाग पहिल्यांदा लक्षात घेऊया की प्लाझ्मा म्हटल्यानंतर कॉन्व्हलेसंट प्लाझ्मा म्हणजे ज्याला होऊन गेलाय आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये योग्य प्रमाणामध्ये अँटीबॉडीज आहेत आणि त्यावेळी त्याचा औषध म्हणून वापर केला जाणं, या ठिकाणी त्याचा उपयोग ऍडज्युव्हंट किंवा सपोर्टिव्ह म्हणून करण्याच्या ऐवजी औषध म्हणून वापर करायचा आणि त्याच्यानंतर सर्व होप, सर्व त्याच्यावरती आशा आकांक्षा की या प्लाझ्मा दिल्याने माझा पेशंट बरा होणार आहे, हे जे त्याच्याशी जोडलं गेलं ना त्याचा कुठेतरी या सगळ्या गोष्टींवरती परिणाम झालेला आहे. काळा बाजार किंवा त्याच्याबद्दल शॉर्टेज आणि या सगळ्या गोष्टी आहेत, हा भाग जो आहे तो त्याच्याशी जोडले गेला, निगडीत आहे. पण कॉन्व्हलेसंट प्लाझ्मा दिल्याने पेशंट वाचू शकतो ही भावना दूर करावी असं या ठिकाणी कदाचित सरकारचं म्हणणं आहे. कुठेही तुम्ही प्लाझ्मा दिल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कोणी त्याच्यावरती कुठली ऍक्शन घेणं किंवा अशी याच्यामध्ये अभिप्रेत गोष्ट नाहीये. फक्त याला जो काही खोटा त्या ठिकाणी आशावाद जोडला गेलाय तो कदाचित सरकारला याच्यापासून दूर करायचा आहे की बाबा रे तुम्ही याच्यावरती एवढी भिस्त ठेवू नका की याच्यामुळे तुमचा पेशंटचा जीव वाचणार आहे, कारण तसे निष्कर्ष नाही आलेले.
पण तसे निष्कर्ष जरी नसले तरीही तसे निष्कर्ष डॉक्टर रेमडेसिवीरच्या बाबतीतच नाही आहेत.
प्रत्यक्ष निष्कर्ष जे आहेत ते त्या ठिकाणी याचा उपयोग होऊ.
अनेक डॉक्टरांना सांगावं लागलेलं होतं की रेमडेसिवीर हे अमृत नाहीये, रेमडेसिवीरचा वापर कधी करावा हे सुद्धा सांगावं लागलेलं होतं. मात्र अशा परिस्थितीमध्ये रेमडेसिवीर ब्लॅक करून सुद्धा राज्य सरकार त्याचं ब्लॅक मार्केटिंग रोखू शकत नसेल आणि पुन्हा एकदा राज्यातले राजकीय पक्ष रेमडेसिवीर हॉस्पिटलला उपलब्ध करून देत असतील तर नेमकं त्या रेमडेसिवीरचा उपयोग करण्यावरती जे निर्बंध लावलेले आहेत त्या निर्बंधांना अर्थ काय? डॉक्टर, तुम्ही जसं म्हणालात तसं प्लाझ्माचा सरसकट वापर हाच भोवलेला दिसतोय, त्यामुळे आता प्लाझ्माचा सरसकट वापर करण्यापेक्षा प्लाझ्माचा योग्य पद्धतीनं औषध म्हणून वापर केला गेला तर त्याचा खरंच फायदा रुग्णांना होऊ शकेल. आता डॉक्टरांसमोर, रुग्णांच्या नातेवाईकांसमोर सगळ्यात मोठा यक्षप्रश्न असणार आहे, जर डॉक्टरांनी प्लाझ्मा लिहून दिला तर तो आणायचा कुठनं? ज्या काळाबाजाराची भीती व्यक्त केलेली होती तो काळाबाजार आता आणखी वाढू शकतो आणि रुग्णांची, त्यांच्या नातेवाईकांची डोकेदुखी ही आणखी वाढू शकते. धन्यवाद डॉक्टर योगानंद पाटील, डॉक्टर उदय कुलकर्णी, तुम्ही या संदर्भात आमच्याशी केलेल्या या बातचीतीबद्दल. गुणकारी नाही या विशेष कार्यक्रमात वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा News18 Lokmat.